मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, उभा जन्म लोकांच्या सेवेला वाहीन या वाक्यातील विशेषण ओळखून लिहा. ए सेवा, बी जन्म, सी वाहीन, डी उभा. उत्तर आहे डी उभा. दुसरा प्रश्न, मिहान प्रकल्प कोठे आहे? पर्याय पाहूयात. A Chandrapur, B Nagpur, C Wardha, D Amravati. उत्तर आहे बी नागपूर. पुढचा प्रश्न, टिंबटिंब हा जागतिक मृदा दिन होय. पर्याय पाहूयात. ए तीन जानेवारी, बी सात मे, सी चार ऑक्टोबर, डी पाच डिसेंबर. उत्तर आहे डी पाच डिसेंबर. पुढचा प्रश्न, भारतात पहिला साखर कारखाना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला होता? A Bihar, B Uttar Pradesh, C Maharashtra, D Karnataka. उत्तर आहे ए बिहार. पाचवा प्रश्न, चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय पाहूयात. A Warna, B Krishna, C Koyna, D Venna. उत्तर आहे ए वारणा. सांगा पाहू याचं उत्तर. आम्ही वीस लोक आहोत. प्रत्येक वेळी तुम्ही आमची डोके कापता, पण आम्ही पुन्हा वाढतो. सांगा पाहू आम्ही कोण आहोत? मग विचार करा आणि ते उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. पोलीस भरती स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ नक्कीच उपयुक्त आहेत. आपल्या मित्रांना आणि विद्यार्थ्यांना पाठवा.